पार्कच्या चाळीस एकर पार वतन जमिनीच्या ठिकाणी मी उभा आहे या जमिनीला आज मी भेट दिली यातील पीडितांशी चर्चा केली अतिशय धक्कादायक आहे की पीडित गेल्या पन्नास वर्षापासून लढा देत आहेत आणि पार्क पवारसाठी केवळ अठ्ठेचाळीस तासात व्यवहार झालाय म्हणजे पार्क पवारसाठी रजिस्ट्री करणारा अधिकारी कलेक्टर महसूल मंत्री बाप असलेले उपमुख्यमंत्री सगळे आहेत पण आम्ही असणारे दलित पन्नास वर्षापासून संघर्ष करतो या जमिनीसाठी तरी सुद्धा जमीन आमच्या ताब्यात दिलेली नाही आता आम्हाला सांगितलं आहे की व्यवहार रद्द झाला तो व्यवहार रद्द करा नाही तर फाडून पेका पण तात्काळ आमच्या दोनशे एकाहत्तर जणांच्या वंशावळीला अस्तित्वात असणाऱ्या आजच्या ही जमीन वाटप झाली पाहिजे या जमिनीवर आता सुद्धा सरकारचं आरक्षण पाडलेलं आहे बारा एकर ते सुद्धा हटवलं पाहिजे आणि या ठिकाणी ही जमीन महारवतांची आमच्या ताब्यात दिली पाहिजे अशी मागणी आम्ही या ठिकाणी करतोय या शीतल तेजवानी ही मास्टर माइंड आहे हिचा आका कोण आहे ही कुणाच्या बळावरती जमिनी लुटती तिच्यावरती अॅट्रॉसिटी अॅक्ट अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे आता आम्हाला माध्यमाच्या माध्यमातून कळालंय की ती फरार झालेली आहे विदेशात पळून गेलेली आहे तीनशे कोटी घेऊन गेलेली आहे हे सगळं ढोंग आहे तिला कायमस्वरूपी कायम करायचं आणि या सगळ्या बाड्या माशांना वाचवायचं हे षडयंत्र या मागे दिसत आहे त्यामुळे तिचं हत्याकांड सुद्धा होऊ शकतं पोलिसांना माझं आव्हान आहे गृह विभागाला आव्हान आहे मागणी आहे की तिला तात्काळ कुठं असेल तिथून ताब्यात घ्या तिच्या संपत्ती जप्त करा आणि तिने किती जणांची अशी महार वचनाची फसवणूक केली जमिनीची फसवणूक केली याची सखोल चौकशी झाली पाहिजे जिथं तेजवानी असेल भार्थ पवार असेल यांच्यावरती अट्रॉसिटी अॅक्ट अंतर्गत कारवाई झाली पाहिजे आणि अटक सुद्धा झाली पाहिजे ही आमची या ठिकाणी मागणी आहे आज आम्ही इथे भेट दिली लवकरच पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती या सगळ्यांवर अट्रॉसिटी अॅक्टचा गुन्हा दाखल व्हावा यासाठी सुद्धा आम्ही लढा देणार आहेत राज्य सरकारला आमची मागणी आहे की आमच्या समाजाची राज्यभर जिथं जिथं जमीन आहे ती जमीन परत एकदा त्यांना द्या आणि त्या जमिनीचं महारवतन निर्मूलन करून त्यांना असणारं जमीन वापरता येईल अशा पद्धतीने जिवंत करा अशी सुद्धा मागणी या माध्यमातून आज करतोय अजित पवार यांनी कसल्याही पद्धतीने आपल्या मुलाला वाचवण्याचा प्रयत्न करू नये हे हास्यास्पद आहे की मला हा व्यवहार माहीत नाही व्यवहार रद्द झाला दोन आरोपी ते बघू हे ढोंग चालणार नाही प्रस्थापित सत्ता याचा वापर करून ही जमीन लुटण्यात आलेली आहे जमीन लुटताना आपले नातेवाईक आहेत आमदार खासदार आहेत आपल्या पक्षाचे लोक आहेत आणि खुले याचा या ठिकाणी वापर झालेला आहे मी मुख्यमंत्र्यांना आवाहन करतोय आणि अजित पवार यांना सुद्धा माग आवाहन करतोय की तात्काळ उपमुख्यमंत्री पदाचा तुम्ही राजीनामा दिला पाहिजे मुख्यमंत्र्यांनी डोळ्यावरती पट्टी बांधली आहे का ते आंधळ्याचं सोंग का घेत आहेत महसूल मंत्र्यांनी पट्टी बांधली आहे का ते आंधळ्याचं सोंग का घेत आहेत अजित पवार यांनी तात्काळ चौकशी होईपर्यंत उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला पाहिजे आणि जर त्यांनी असणारं या ठिकाणी राजीनामा दिला आणि चौकशीमध्ये जर ते निर्दोष सुटले तर त्यांना मुख्यमंत्री करण्यासाठी आम्ही आंदोलन करू पण आता त्यांनी एवढा मोठा घोटाळा केलाय त्यांनी असणारं पदावरती बसणं हे नैतिकतेला धरून नाही अशी सुद्धा मागणी या माध्यमातून करतो आणि मुख्यमंत्र्यांनी यांना वाचवण्याचा कोणताही प्रयत्न करू नका यामध्ये हा प्रयत्न करण्यामागे एकच आहे की सगळ्यांनी राज्यामध्ये कुठं ना कुठं जमिनी लुटल्यात महार लुटलंय गायरान लुटलंय देवस्थानच्या जमिनी लुटल्यात मी याला अटक करेन तर माझं प्रकरण बाहेर निघल अशा पद्धतीने एकामेकांना सांभाळण्याचं काम या ठिकाणी सुरू झालंय हे आम्ही खपवून घेणार नाहीत राज्यातल्या समाज बांधवांना सुद्धा आव्हान करतोय जिथं जिथं महारवतनवरती वतनवरती कब्जा केलाय त्या सगळ्या कब्जा हटवण्यासाठी सज्ज व्हा आणि राज्यव्यापी लढा देऊन आपल्या जमिनी आपल्या ताब्यात घ्या आता मी कोरेगाव पार्कच्या या ठिकाणी उभा आहे आजूबाजूला मी विचारलं तर बारा बलुतेदारांच्या जमिनीत मलिकड बाळ्यांचे जे बारा बलुतेदारांच्या जाती आहेत त्यांच्या जमिनीत पण त्यांच्यावर आम्ही बघतोय की ट्रम्प टावर उभा आहे कुठं अनेक टावर उभा आहे इथं माळी टावर का उभा नाही का नाही बौद्ध टावर उभा का नाही का आम्ही उद्योजक व्हायचं नाही का आम्ही भांडवलदार व्हायचं नाही का आम्ही या ठिकाणी बिल्डर व्हायचं नाही आम्ही कायम गुलाम राहिलं पाहिजे कितपत पडलं पाहिजे स्वातंत्र्याच्या शंभर वर्षानंतर सुद्धा आम्ही वतन सांभाळलं पाहिजे आणि तिथंच मेलं पाहिजे अशा पद्धतीची जर व्यवस्था असेल तर हा सामाजिक न्यायाची हत्या आहे आणि या आम्ही आता खपून घेणार नाही आमच्या जमिनी जिवंत करा आणि आमच्या बांधवांना न्याय द्या यासाठी आम्ही तीव्र स्वरूपाचा लढा लढणार आहे लवकरात लवकर जर मार मवार शीतल तेजवाणीवर अॅट्रॉसिटीऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल नाही झाला तर दा अचानकपणे उद्रेकी के आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही हा इशारा सुद्धा गर्भित इशारा आम्ही मुख्यमंत्र्याला आणि राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला देत आहोत डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर yes, बाबासाहेब yes, आंबेडकरच जा yes,